माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पाहिजे.
कर्जमाफी झाली पाहिजे अशी मागणी शेतकरी करतात.
कलेक्टर साहेब, असं कसं तुम्ही सगळे बसून हे करता? इथं उंदरगाव येथे मी आलो, इथं लोकांची भावना आहे. ह्या लोकांना ता- तुमच्याकडून जी मदत आहे ताबडतोब डीसीएम सीएमने जाहीर केली ते तुम्ही इथं लोकांना का मदत करत नाही? अजून का केली मदत पोहोचली नाही? इथं लोकांचा उद्रेक भरपूर आहे इथं लोकांचा समोर सगळ्यांचा. नाही नाही सर, आता तुम्ही बरं का टेबला बसले, तुमचे प्रांत कुठे आता? प्रांत इथं मॅडम नाही, इथं तहसीलदार इथं कुठं? ठीक आहे, तहसीलदार ह्याला गेलेत कुठेतरी. हा ठीक आहे, ते असू द्या, ते आता असतील फील्डवर, आता काही अडचणीच आहे.
बोला ना तुम्ही.
इथं चाऱ्याचा विषय ऐका ना, चाऱ्याचा विषय इथं जेवणाची सोय इथे
गाव लोक सोडून चालले दुसऱ्या गावाला, बेगोन पुणे जिल्ह्यात चालले, स्थलांतरित झाले.
उद्या मात्र सगळ्यांना चारा साहेब मिळेल असं करा सगळ्यांना, कारण का चाऱ्याची सगळ्यांची अडचण तीच आहे मूळ महत्वाची.
जेवणाची अडचण नाहीये, चाऱ्याची अडचण
आणि आता जेवणाचं बऱ्यापैकी झालंय, पण अजूनही करतोय
जा- जेवणाची अजिबात अडचण नाहीये, चाऱ्याची अडचण आहे.
चाऱ्याचाच विषय. जेवणाची त्यांनी त्यांची जेवणाची सोय इथं सगळ्या ग्राम हा
सरपंच आहे आम्ही
ऐका, दुसऱ्या गावात चालले, जिल्ह्यात चाललंय, तुमच्या
एकच एक इथं कारखान्यांनी वगैरे सगळ्यांनी मदत केली. चाऱ्यांचं एक मिनिट, मी एका शेतकऱ्याकडे फोन देतो, चाऱ्याच्या बाबतीत त्यांची अडचण आहे का परत नंतर हे करा. बोला.
मामा, कर्जमाफी कर्जमाफीची मागणी होते राज्यभरातून, काय सरकारची भूमिका आहे?
हॅलो हॅलो अं, साहेब, माझ्याकडे आहे ना, मी जे रेस्क्यू केलेले आहेत लोक, त्या रेस्क्यू केलेल्या लोकांची जनावर आम्ही गावामध्ये सोडून घेतलेली आहेत आणि त्या जनावरांसाठी चारा पाहिजे.
खरंच आहे, खरंच आहे, माझा शेतकरी खूप अडचणीत आहे आणि तुमचं चुकीचं नाही. आज शेतकऱ्यांना काय ते आधार दिला पाहिजे. कर्जमाफीच्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे शेतकरी हा अडचणीत आहे. कर्जमाफीच्या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्री निश्चित प्रकारे येणाऱ्या काळामध्ये हा निर्णय घेण्याचा प्रयत्न करतील.
मी सरपंच आहे समाधान उंदरगाव.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.